Shaurya Varta News, शब्दाला धार सत्याची.
पिंपरी चिंचवड पोलिसांच्या दहशतवाद विरोधी शाखेने बनावट पोलीस व्हेरिफिकेशन सर्टिफिकेट देणाऱ्या टोळीचा पर्दाफाश केलाय. या प्रकरणी एजंट संदीप बनसोडे आणि सुनील रोकडे आणि एक साथीदार अशा तीन जणांच्या विरोधात दिघी पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हे एजंट कामगारांना बाराशे ते सोळाशे रुपयामध्ये हे बनावट पोलीस व्हेरिफिकेशन सर्टिफिकेट देत असल्याची माहिती समोर आली. यामध्ये आतापर्यंत एक्केचाळीस बनावट पोलीस व्हेरिफिकेशन सर्टिफिकेट असल्याचं समोर आलं. कंपनीमध्ये काम करणाऱ्या वाहन चालक, सफाई कामगार, सुरक्षा रक्षक आदी कामगारांना हे सर्टिफिकेट देण्यात आले आहे. काही सर्टिफिकेट ही पुणे पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीतील तर काही सर्टिफिकेट ही अस्तित्वातच नसलेल्या बोपखेल पोलीस स्टेशनची देण्यात आली असल्याचं पिंपरी चिंचवड पोलिसांच्या दहशतवाद विरोधी शाखेने उघडकीस आणलं. दरम्यान याबाबतचा तपास अद्याप चालू असून लवकरच सर्व माहिती समोर येईल असं दहशतवाद विरोधी शाखेचे प्रमुख पोलीस उपायुक्त डॉक्टर शिवाजी पवार यांनी म्हटलं आहे.
पिंपरी चिंचवड पोलिसांच्या दहशतवाद विरोधी शाखेने काही जे चारित्र्य पडताळणी सर्टिफिकेट होते ते बनवणाऱ्या दोन एजंटला आतंक अटक केली. नक्की काय प्रकार होता?
अ, पिंपरी चिंचवडचे माननीय पोलीस आयुक्त श्री विनयकुमार चौबे सरांच्या सूचनेप्रमाणे आयुक्तालयाच्या हद्दीतील जे सर्व व्हायटल इन्स्टॉलेशन आहे, ज्याला मर्मस्थळे आपण म्हणतो, अशा अनेक ठिका मर्मस्थळांमध्ये काही कंत्राटी पद्धतीने कामगार किंवा वेगवेगळ्या सेवांसाठी लोक येत असतात. तर त्यांची जी संपूर्ण पडताळणी आहे, विशेषतः त्या पोलीस व्हेरिफिकेशन जे क्लिअरन्स सर्टिफिकेट असतं पी सी सी, तर त्याच्या सुरक्षेच्या दृष्टीने पडताळणी करण्यासंदर्भात सूचना दहशत विरोध दहशतवाद विरोधी शाखेला दिल्या होत्या. आमच्या ए टी बीचे पी आय राऊत आणि त्यांच्या टीमने अशा काही मर्मस्थळांची पाहणी केली आणि त्या ठिकाणी जे पी सी सी आहेत याची रँडमली आम्ही तपासणी केली. तर त्याच्यामध्ये आमच्या असं निदर्शनास आलं की काही त्याच्यामध्ये संशयास्पद आहे. त्याची अजून सखोल तपासणी केली असता त्या त्यामधील बरेचसे जे पी सी सी सर्टिफिकेट आहेत, पोलीस क्लिअरन्स सर्टिफिकेट, ते बनावट असल्याचे आढळले. काही प्रमाणपत्र जे आहेत ते बनावट कागदपत्रांच्या आधारे बनवलेले आहेत असं निदर्शनास आलं. बनावट कागदपत्रांच्या आधारे म्हणजे खोट्या ठिकाणी रहिवास आहे असं दाखवून एकाच खोलीमध्ये असे सगळे राहत आहेत त्या पद्धतीने ते बनवलेले आहेत. आणि त्याच्यानुसार मग या संबंधित जे एजंट आहेत त्याच्यामध्ये एकूण तीन गुण जणांविरुद्ध आपण गुन्हा दाखल केला आणि प्रथमदर्शनी आपल्याला साधारणतः असे एक्केचाळीस जे प्रमाणपत्र आहेत ते बनावट असल्याचे निदर्शनास आले.
हे सर्व जे कामगार आहेत ते महाराष्ट्रातील आहेत का की अन्य कुठल्या राज्यातील आहेत, या संदर्भात काय माहिती समोर आली आहे का?
हे जे सगळे कामगार आहेत ते महाराष्ट्रातीलही काही आहेत आणि काही इतर परराज्यातील देखील आहेत.
कोणत्या पोलीस ठाण्यांच्या अंतर्गत हे सर्टिफिकेट देण्यात आले होते, या संदर्भात काय माहिती आली आहे का?
आता याच्यामध्ये प्रमाणपत्र जे इश्यू केलेले आहेत काही पुणे शहरच्या हद्दीतील पोलीस ठाणे आहेत, काही सर्टिफिकेटवरती पोलीस अस्तित्वात नसलेल्या पोलीस स्टेशनचे सुद्धा नाव नमूद केलेले आहेत. उदाहरणार्थ बोपखेल पोलीस स्टेशन आहे, तर बोपखेल हे पोलीस स्टेशनच आपल्या अभिलेखावर नाही आहे, पण त्याचा देखील नामोल्लेख त्याच्यामध्ये केलेला आहे.
साधारण या एजंटकडून किती रुपये अदा करण्यात येत होते एका सर्टिफिकेटसाठी, काय माहिती समोर आली का?
प्राथमिक जी प्रिलिमिनरी एन्क्वायरीमध्ये त्याच्यामध्ये ते साधारणतः बाराशे ते सोळाशे रुपये प्रति प्रमाणपत्र याप्रमाणे ते.
प्रतिनिधी दिलीप सोनकांबळे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Shaurya Varta News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.